नमस्कार, आपण भोरमध्ये आहोत आणि भोरमध्ये मतदारांची मतं जाणून घेतोय. आपल्यासोबत एक आजी आहेत. आजी, काय नाव तुमचं?
शकुंतला ज्ञानोबा पाटणे.
काय सध्या वातावरण आहे? इलेक्शन लागलंय, कुणाला मतदान करायचं यंदा?
प्र प्रवेश काशिम शेख.
यांना मतदान का बरं?
हां.
का असं का वाटतं तुम्हाला?
काय असं माझा न नातू आजारी असताना त्यांनी मला भरपूर पैसे भोरपासून पुण्यापर्यंत सहकार्य केलेलं आहे आणि त्यांनी माझ्या नातूला चांगला केलेला आहे, तर त्यालाच मत मिळावं. प्रवेश काशिम शेख ह्यालाच यालाच मत मिळावं.
ग- चिन्ह कोणतं आहे त्यांचं?
त्यांचं चिन्ह आहे घड्याळ. घड्याळ.
बरं बरं. काय बाकीची कामं काय काय केले? रस्ते बिस्ते?
हा, सगळीकडे रस्ते बिस्ते सगळं इकडून तिकडून सगळी कामं बघतो, आडी अडचणी दूर करतो, सगळी कामं क करत राहतो, चांगली कामं करतो.
हम्म. ठीक आहे. वय काय तुमचं आता?
माझा तर वय आता राहायचं ऐंशी असेल.
बर.
पहिल्यापासून आमच्यावर लक्ष आहे त्याचं, पहिल्यापासून तो करत राहतोय मला, पहिल्यापासूनच. त्यांचा भाव परवे परवेशचा भाऊ जा जावीर आहे, तो पण तो पण ते लावते.
हम्म.
दोघं भाऊ भाऊ लहान लहान दोघं भाऊ भाऊ मला चांगले साग सहकार्य करतात. दोघं भाऊ भाऊ सकाळ हे काय इथं घर त्यांचं, सगळं सहकार्य करतात मला.
हम्म. सहकार्य करा.
हां.
इलेक्शन लागलेलं आहे.
हां.
इथून प- पहिले जे काँग्रेसची बॉडी होती तर त्यांनी जवळजवळ पस्तीस चाळीस वर्षे काही केले नाही, नुसते निवडून यायचे पंचवार्षिकला.
हां, तिकडं. हां. हम्म.
आणि हे आमचे कासम, आमचे मुलगे परवेश ह्यांनी नुसतं सांगितलं हे रोड करून द्या, त्यांनी हा रोड करून दिलेला आहे लगेचच्या लगेच. चाळीस वर्षामध्ये रोड नाही झाला. त्यानंतर सामाजिक कार्य यांचं चांगलं आहे, गोरगरिबांसाठी आ- आर्थिक मदत, लोकांना सहलीसाठी लेडीज लेडीज बायांसाठी फिरवायला नेतात. आणि ह्यांचा आमचा वार्डाचा पाठिंबा आहे त्यांना. ते आमचा प्रभात क्रमांक आठ.
कोणता आहे प्रभाग, कोणता आहे तुमचा? आठ नंबर.
हम्म.
आठ नंबर प्रभागामध्ये रस्त्याची व्यवस्था कशी आहे? पाणी येतं का?
पाणी कधी येतं कधी नाही येत, हे तर बघतच नाही.
हम्म.
सांगतो चाळीस पंचवीस वर्ष झाले, एकदा तर कॅनलचं पाणी पाडले यांनी आम्हाला. म्हणजे लोकांची यांना दिशा हीच नाही.
हम्म.
मग ते पाईपलाईन फुटली, सहा महिने पाणी नव्हतं, ते हे कॅनलचं पाणी पाडलं यांनी. म्हणजे हे काय सत्ता आहे का काय समजत नाही यांची.
रस्ते कसे आहेत?
हां,
लो मुलांच्या नोकरीच्या संदर्भात काय परिस्थिती आहे भोरमध्ये?
ह्या ठिकाणी अजिबात एम आय डी सी नाही.
हम्म.
चाळीस वर्षे झाले, पन्नास वर्षे मंत्रीपद भोगलं, काही नाही येतं.
हम्म.
हे ते ज्या ठिकाणी आमच्या एम आय डी सी पहिली कार कारखाने जरी होती तीस पस्तीस वर्ष, ते निघून गेल्यानंतर इथं रोजगारांचा प्रश्न उत्पन्न झाला. हे नवीन पिढी चाळीस पंचवीस किलोमीटर लांब जातात शिरवळ एम आय डी सीला, मग काय करणार लोक? हा इतका ग- तालुका आमचा मागासवर्गीय आहे, तर कोणी लक्षच देत नाही. बाकीच्या तालुक्यामध्ये एम आय डी सी उद्योग सर्व आहेत, भोरच तालुका असा एकच आहे, त्यामध्ये काहीच नाही सुधारणा.
कोण निवडून आलं पाहिजे असं वाटतं?
या ह्या बॉडीला राष्ट्रवादीची बॉडी यायला पाहिजे. आणि अजितदादा कसा आहे, शब्द दिला तर करून दाखवणार,
हम्म.
असं आहे त्याचं ते.
कोण नगराध्यक्षपदी कोण बसलं पाहिजे? मांडे?
नगर हा नगराध्यक्षपदी अण्णा हे काय त्यांचं नाव, हा नाना आवारे वर्षा पाहिजे. माणूस चांगला आहे तो, कारण त्यांची मंडळी होते नगराध्यक्ष, त्याच्यामध्ये यांनी आर्थिक लोकांसाठी खूप प्रश्न सॉल्व केलेले आहेत आणि ते माणूस चांगलाच आहे सर्वांसाठी, म्हणजे भ्रष्टाचार रूपी त्यातला माणूस नाही हा.
हम्म. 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 हम्म.
तर एवढंच आपलं सांगायचं महत्त्व आहे.
काय सांगाल, तुमचं नाव काय?
सुनीता चंद्रकांत कांबळे,
कुठल्या प्रभागात राहता?
अं,
हे काय वस्ती, काय काय नाव आहे इथलं?
भुलेश्वर नगर.
बर, काय वाटतं, इलेक्शन लागलंय नगरपालिकेचं, मतदान कुणाला करायचं यंदा?
आता घड्याळालाच निवडून द्यावं
का बरं असं का वाटतं?
असं वाटतं, पण अं, सुधारणा चांगल्या केल्यात ना.
सुधारणा केलं.
हां,
बरं बरं. रस्ते वगैरे आहेत का? पोरांना नोकऱ्या वगैरे आहेत का?
पोरांना पोरं आता काय सांगायचं, पोरं मागं राहतात, पोरीच पुढं जातात, त्यामुळं पोरींलाच प्राधान्य मिळते.
हा, पोरींना प्राधान्य मिळतं.
हां, तसंच म्हणजे इथं ना एम I D C काढली ना तर कुणीच घरी बसू शकणार नाही.
हम्म.
सर्व म्हणजे पोरांना पण कामं मिळतील, पोरींना बी मिळतील, आमच्यासारख्या म्हाताऱ्या बायकांना बी मिळतील.
बर, लाडक्या बहिणीचे पैसे येतात का?
येतात की, पेन्शन घेते मी तरी येतात.
पेन्शन घेता तरी पण येतात.
मग
काय भोरच्या विकासाबद्दल काय वाटतं? भोरमधले रस्ते, पाणी व्यवस्था, पाणी येतं का?
येतं की पाणी, फक्त उन्हाळ्यात जरा टंचाई भासती, पण ती भरून काढतात.
हा.
दोन दिवसांनी जरी पाणी आलं ना तर भरपूर पाणी, मग आम्ही भरून ठेवतो टिपाडाई.
हम्म. मग यंदा मतदान कुणाला करायचंय?
घड्याळालाच,
बर, घड्याळाला.
घड्याळाला.
काय तुमचं नाव काय?
अलका शांताराम चोरगे.
बर, कुठे इथंच राहता?
इथंच राहतो.
बरं बरं. काय वाटतं, सध्या इलेक्शन लागलंय, वारं कुणाचं आहे, कोण निवडून येईल असं वाटतं?
आता येऊन गाड्या चाललंय जोरात, मग त्याच्यामुळं आता आहे, ते आमच्याच गल्लीत राहतात ना म्हणून.
हम्म. बर. भोर नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं आपण भोर शहरामध्ये फिरतोय. भोर शहरामधील वेगवेगळ्या प्रभागामध्ये फिरतोय. तिथल्या अडीअडचणी नक्की काय आहेत, अ, यांच्याशी सम मतदारांशी संपर्क साधून अ, त्यांच्याशी संपर्क साधतोय. काय नाव तुमचं?
अलका चंद्रकांत सपकाळ.
बरं, काय वाटतं सध्या भोरमध्ये विकास काय म्हणतोय? विकास व्यवस्थित आहे सगळा?
हां, विकास आहे की व्यवस्थित.
चांगला आहे. रस्ते, पाणी वेळच्या वेळेला येत आहे?
पाणी येतं टायमिंगला, पण जरा आमच्याकडे ते लाईटी बिटी नाहीत अजून ते याच्यावल्या आलेल्या, त्या काय ग संजरवरच्या आणि खांबाची आमच्या जरा लुस्कानी आणि जाणणारी नसते आमच्याकडं, मग ते आमचं आम्हालाच करावं लागते.
हम्म. हम्म. बर. हम्म.
आठ दिवस दुसरं काय नाही नडून आम्हाला.
मग आता अ, निवडणुकीमध्ये अ, दोन पॅनल आहेत, एक बीजेपीचा आहे, एक राष्ट्रवादीचा आहे. कोण ही सगळी तुमच्या अडचणी सोडवेल असं वाटतं?
आता तसं काय सांगता येते आपल्याला, त्यांच्या नशिबाला शेवटी ते असतं आहे का नाही, आपण काय सांगणार आहे ना तसं.
पण कोण वाटतं असं काम चांगलं करेल असं कोण वाटतं?
आता काय सांगावं तसं, आता दोन्ही बी म्हणतात आम्ही करणार आहे म्हणलं आम्ही काय म्हणणार. <laughs> आता सगळ्याची मतं आपल्याला गावल्यात का असं आहे ना.
सगळं व्यवस्थित झालं पाहिजे, अडचणी सगळ्या सोडवल्या गेल्या पाहिजे.
हो, सगळे व्यवस्थित झालं, सोडवल्या पाहिजेत. हो,
थोडं नोकरी व्यवसायाच्या काय अडचणी आहेत किंवा नोकरी व्यवसाय इथं आहे का?
नोकरी तर आमच्या पोरांना कोणच्याच नाहीत, कोणच्याच पोरांना नाहीत.
हम्म.
आमची आपली अशीच हातावर कमावतात आणि खात्यात आमच्या आपले, दुसरं काय नाही. नोकरी काहीच नाही आम्हाला जास्त.
शिक्षण वगैरे काय, शिक्षणाच्या सोयी सुविधा आहेत?
हां, शिक्षणच आहेत पण पोरं नाही जास्त शिकवले आमच्या परिस्थितीमुळं. आपले दहावी कुणी बारावी असे शिकल्यात. मग नाही काय, एक पोरगं माझं जरा ते असं एक अपंग आहे, म्हणजे फिट वगैरे येते अशी म्हणजे त्याला. हम्म.
काय सांगाल तुम्ही? तुमच्याकडे येतो मी. अ, काय सध्या वातावरण कसं वाटतंय, काय अडचणी काय आहेत नक्की?
अडचणी तर काहीच नाहीये, म्हणजे फक्त हे लाईटीचंच जरा हे वाटतं की खांब.
आणि आमच्याकडे जास्त म्हणजे अशी हे करत नाही.
हा, आणि पाणी अ, पाणी जर आलं तर कमी येतं. पाणी तुम्ही रोज सोडा, पण अर्धा एक तास जरा जास्त सोडा असं म्हणणे. आणि आलं तर पेशरनी पाणी नाही, आम्हाला बोर नाहीये, य मोटर नाहीत ना, मग ते नळाला पाणी जरा थोडंसं कमीच येतं.
बोरिंग नाही.
एक दिवस अ, अ, जास्त पाणी येतं, एक दिवस कमी येतं, असं होतं. पाण्याचाच प्रॉब्लेम आहे, बाकी काय नाही.
बाकी काय अडचणी?
हां, लाईटीचा हा फक्त खांब त्यांनी बदलायला पाहिजे, धोका आहे ना इथं या लाईटीचा.
रस्ते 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 वगैरे व्यवस्थित आहेत का?
हो, रस्ते आहेत अजून, ते व्यवस्थित नाही झालं हे रस्त्याचं काम इथलं कडचं.
आहेत अजून चौपट्ट्या नाही आमच्या व्यवस्थित झाल्या.
हम्म.
हा, एवढंच. आणि अ, पाणी जायला गटराचं पाणी जाते तर ते सगळं रस्त्याने जाते. तिकडची खालची लोक वरडतात आम्हाला सगळे की पाणी येते वरनं म्हणून.
सगळी लोक वरडतात आम्हाला.
बाकी काही नाही, एवढंच.
तर आता परवर पसनी येते, पण ते सगळ्यांचा जोडा आमच्याच वाडीला बाय.
हम्म. हा.
तर आपण नागरिकांची, मतदारांची मतं जी आहेत ती जाणून घेतोय. आपण आता Bhor शहरामध्ये आहोत.